हॅलो, नमस्कार. मी सोनाली, घर संजीवनीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी बाप्पांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आणि सगळ्यात आधी सगळ्या गणेश भक्तांना सगळ्यांना श्री गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत की मी घरच्या घरी श्री गणेश स्थापना कशी करते, मूर्तीची प्राणप्रतिष्ठा मी कशी करते हे मी आज दाखवणार आहे. तर अतिशय साध्या सोप्या पद्धतीने मी ग गणेशांची स्थापना करत असते दरवर्षी. आणि बरेच जण गुरुजी बोलवतात, पण आजच्या दिवशी खूप जास्त घाई गडबड असल्यामुळे आणि किंवा गुरुजी अवेलेबल नसतात बऱ्याचदा आपल्याला, आणि ग आपल्याला मुहूर्तावर गणपती बसवायचा असतो, जो काही काळ असतो सांगितलेला त्यानुसार, तर त्यासाठी मग बऱ्याच जणी स्वतः घरच्या घरीच करता प्राणप्रतिष्ठा स्थापना गणेशाची. तर मीही करते. तर मी कशा पद्धतीने किंवा कशी करते हे मी आजच्या व्हिडिओत दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर त्यासाठी आधी काल हरतालिका असल्यामुळे कालची जी पूजा होती ती सकाळीच मला आवरून घ्यायची होती आधी. तर पूजेच्या विसर्जनासाठी हरतालिकेची जी पूजा होती त्यात जे काही पूजेचं साहित्य होतं वरचं फुलं वगैरे आणि जे काही आपण पाच झाडांची पानं वगैरे जे काही अर्पण केलेलं असतं ते सगळं मी निर्माल्य कलशात टाकून दिलेलं आहे. आणि हे जे शिवलिंग बनवलं होतं वाळूने तर ते मी नदीवर आणले आता विस विसर्जन करण्यासाठी तपोवनला. तर छान असं पाणी आलेलं आहे नदीला, तुम्ही बघू शकता. आणि सकाळ सकाळची वेळ असल्यामुळे खूप छान आणि प्रसन्न तिथे वाटत होतं. बऱ्याच जणी तिथे विसर्जनासाठी आलेल्या होत्या आदल्या दिवशीची जी काही पूजा असते ती. तर मला थोडं लेट झालं होतं, मागच्या वर्षी जरा लवकर झालं होतं, माझं साडेसहा सातलाच आली होती मी विसर्जनाला. ह्या वर्षी जरा आठ वाजले असतील बहुतेक आता सकाळचे, कारण मला घरातही थोडंफार आवरायचं होतं. आणि असं असतं की गणपती बसवल्यानंतरच बऱ्याच जणी हरतालिकेचा उपवास सोडतात, पण मी हरतालिकेची उत्तर पूजा झाल्यानंतर नाश्ता करून घेतला होता, कारण आम्हाला गणपतीची स्थापना ही दुपारी करायची होती. त्यानंतर मग घरी आल्यावर जो काही मी ताट रात्री पूजेचं ताट करून ठेवलं होता, बऱ्यापैकी तयारी मी रात्री करून ठेवली होती, फक्त नैवेद्याचं तेवढं मला सकाळी बघायचं होतं. तर इथे मी गणपतीला आवडीचा असा हा ही खिरापत बनवून घेतली आहे. तर त्यासाठी खोबरं, साखर आणि सुंठ आणि वेलदोडा असं मी मिक्सरमधून वाटून घेतलं आहे. आणि दोन प्रकारचे मोदक मी बाहेरून मागवले होते मिठाईचे, आणि हे खिरापतीचे मोदक मला घरी आता बनवायचे होते. आणि ही फळं मी रात्री फ्रीजमध्ये ठेवली होती आणि विड्याची पानं तेवढी माझी आता पूजेच्या ताटात ठेवायची बाकी होती आणि पंचामृत मला बनवायचं होतं. तर अशी थोडीफार तयारी जर आपण कुठल्याही कार्यक्रमाला किंवा घरात काही पूजा वगैरे असेल तर रात्री जर थोडं आवरून ठेवलं तर सकाळी इतर कामांसाठी आपल्याला बऱ्यापैकी वेळ मिळतो. तर तसंच मी ही तयारी रात्री करून ठेवली होती. पूजेच्या ताटात फक्त पंचामृत तेवढं ठेवायचं माझं बाकी होतं, तर ते मी आता बनवून घेते सकाळी. आणि रात्री जेव्हा ताट बनवलं पूजेचं तेव्हा मी त्यात दिव्यांमध्ये फक्त वाती ठेवून घेतल्या होत्या, की कारण तेल आणि तूप जर घातलं असतं तर एखाद्या वेळेस ते पडाय पडलं असतं किंवा रात्री काही धक्का वगैरे लागला असता, त्यासाठी तेवढं बाकी होतं. तर आता मी त्यात दोन दिव्यांमध्ये तूपही घालून घेते आणि पंचारतीमध्ये तेल घातलं होतं.
आणि एका छोट्या वाटीत मी सेपरेट असं तूप घेतलं होतं, ज्यात की मला दुर्वा भिजत घालायच्या होत्या. तर अशा पद्धतीने पद्धतीने मी सकाळी पुन्हा एकदा ताट पूर्ण तयार करून घेतला होता. रात्री फक्त जे साहित्य लागणार होतं किंवा विसरायला नको म्हणून त्यात पूजेचं साहित्य ठेवलेलं होतं सगळं, हळकुंड वगैरे, सुपारी जे काही आपण बाहेरून विकत आणलेलं होतं ते, आणि पाण्यात एवढी फ्रीजमध्ये ठेवली होती फ्रेश राहण्यासाठी. तर अशा प्रकारे मी हा रात्री हा अर्धा असा ताट बनवून ठेवला होता आणि मग सकाळी यात ज्या लागणाऱ्या गोष्टी ते ॲड केल्या होत्या परत. आणि सगळं भांडी वगैरे एक दोन दिवस आधीच स्वच्छ करून झाली होती, पण हो काल हरतालिकेच्या पूजेला वापरलेले असल्यामुळे त्यांना परत रात्री एकदा स्वच्छ करायला लागलं होतं. आणि इथे मी आता हे मोदक तळून घेते. तसे बाहेरून आणलेले होते पण मला घरी हाताने बनवायचे होते हे खिरापतचे, जे की गणरायांना स्पेशल खूप जास्त आवडतात गणपती बाप्पाला. आणि त्यानंतर मग आम्ही गणपती आणायला गेलो होतो आणि गणपती आणल्यानंतर दारात त्यांची दृष्ट काढली, पूजा केली आणि मग गणपतीच्या स्थापनेसाठी सुरुवात केली पूजेला. तर सगळ्यात आधी चौरंग तर तुम्हाला मागच्या व्हिडिओत पण सांगितलं होतं की गोमूत्राने आणि गंगाजल जे होतं माझ्याकडे त्याने मी कालच स्वच्छ करून ठेवलं होतं हरतालिकेची पूजा मांडायच्या आधी. आणि त्या चौरंगावर मी आता एक लाल वस्त्र टाकून घेतलेलं आहे पूजेसाठीचं जे असतं ते, आणि त्यावर स्वस्तिक काढून घेतलं आहे तांदळाने. आणि आता मी आपल्या देवघरात जे गणेशाची आपण पूजा करतो त्यांचा अभिषेक करून घेते, कारण आपण जी मेन मूर्ती असते जी की मातीची असते तिला आपण अभिषेक नाही करू शकत. तर त्यासाठी तुम्ही इथे गणपती घेऊ शकता किंवा मग गणपतीच्या स्वरूपात तुम्ही एखादी सुपारी घेऊ शकता. तर इथे मी गणपतीची मूर्ती घेतलेली देवघरातली. तर आधी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं होतं आणि त्यानंतर पंचामृताने स्नान घातलं, अभिषेक करून घेतला आणि परत पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने. आणि हे सगळी पूजा करत असताना काही मंत्रही असतात जे की आपल्याला यूट्यूबला किंवा मग याला गुगलला इझिली आपल्याला मिळून जातात. तरी ही सगळी तयारी आपल्याला एक दोन दिवस आधी करायची असते. तर त्यांना सर्च करून ठेवायचं आणि त्यांचे स्क्रीनशॉट घेऊन ठेवायचे किंवा मग एखाद्या कागदावर लिहून घ्यायचे, जेणेकरून आपण जेव्हा पूजा करतो तेव्हा आपल्याला ते इझिली वाचता येतील आणि बोलता येतील. आणि त्याआधी एक दोनदा जरी आपण वाचून घेतले तर बोलायला आपल्याला ते सोपे पडतात. किंवा मग हेही नसेल आणि तर तुम्ही एक करू शकता की गणरायांचा कुठलाही सोपा मंत्र जो तुम तुमचा तोंडी असेल, पाठ असेल तर तो तुम्ही म्हणू शकता, तरीही काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने पण मी स्क्रीनशॉट काढून ठेवले होते आणि मागच्या वर्षीचेही होते, तर तेच मी बोलते इथे. तर अशा पद्धतीने मी साध्या सोप्या पद्धतीने गणरायांची पूजा करते. तर इथे आता मी मूर्ती ठेवून घेतलेली आहे, गणरायांची स्थापना करून घेतलेली आहे. चौरंगावर जे काही मी स्वस्तिक काढलं होतं त्यावर हळदी कुंकू वाहून घेतलं आणि आपण केलेल्या गणरायांच्या लहान मूर्तीचा अभिषेक करून झाल्यानंतर तिची मी पूजा करून घेतली होती. त्यानंतर मी दुर्वा घेऊन तुपात भिजवलं आहे आणि गणपतींच्या मूर्तीला त्यांचा स्पर्श करते, जेणेकरून त्यात प्राण यावा म्हणून. तर त्यांच्या दोघं हातांना, पोटाला आणि डोक्याला आणि पायांना अशी ते दुर्वा मी त्यांचा स्पर्श केलेला आहे. आणि आता एक हात आपल्या हृदयावर ठेवायचा आहे आणि उजवा हात गणरायांच्या मूर्तीच्या हृदयाच्या ठिकाणी ठेवायचा ठेवायचा आहे. आणि मूर्तीमध्ये प्राण येण्यासाठी इथे आता आपल्याला आवाहन करायचं आहे. आणि आजच्याच दिवशी आपल्याला एक संकल्पही करायचा असतो छोटासा, जो की आपल्या फॅमिलीमध्ये किंवा आपल्या परिवारात जेवढे सदस्य असतील त्यांचे नावं घ्यायची आहेत आणि गणरायांना प्रार्थना करायची आहे की ह्या दहा दिवसात आम्ही मनोभावे तुझी एवढे सदस्य मिळून मनोभावे तुझी पूजा करणार आहोत, तर आम्हाला चांगली बुद्धी दे आणि शक्ती दे, जेणेकरून आमची जास्तीत आमच्या ह्याच्याने जास्तीत जास्त तुझी सेवा हो. आणि त्यानंतर मग इथे आपली गणरायांची आता प्राणप्रतिष्ठा झालेली आहे, स्थापना झालेली आहे मूर्तीची. आणि आता मी कलश भरून घेते. तर कलशामध्ये थोडंसं गंगाजल टाकलं होतं मी साध्या पाण्यात आणि त्यामध्ये एक नाणं घातलेलं आहे, फूल आणि हळदी कुंकू वाहून त्यावर नारळ आणि पाच विड्याची पानं आणि स्वस्तिक काढलं आहे मध्यभागी आणि पाच ठिकाणी गंध लावून घेतलेलं आहे कलशाला. तर अशा प्रकारे कलशाची पूजा करून मी कलशही स्थापन करून घेतलेला आहे. त्यानंतर गणरायाची पूजा केली आणि गणरायाला जे काही तुम्ही शृंगार आणलेला असेल, काही वस्त्र असतील, दागिने असतील ते आता आपल्याला घालून घ्यायचे आहेत आणि त्याचसोबत आपल्याला जानवंही टाकायचं आहे. तर मोठ्या मूर्तीसोबत ह्या लहान मूर्ती जी होती देवघरातली, जिला की मी आता अभिषेक केला होता, तर तिलाही मी जानवं घालून घेतलं आहे. आणि एक तो आदीने बनवलेला आहे, तर त्यांची मी पूजा केलेली आणि स्थापना करून घेतलेली घरात. आणि ही सर्व पूजा करत असताना किंवा स्थापनेच्या दिवशी तुम्ही तोंडी मंत्र जरी म्हटलं तरी ते तर चालेलच, पण किंवा मग तुम्ही मोबाईलमध्ये गणपती अथर्वशीर्ष किंवा मग गणपती स्तवन असतं ते जरी लावून ठेवलं बाजूला तरी काही हरकत नाही. तर गणपतीच्या स्थापनेनंतर इथे मी आता हे विड्याची पानं घेतलेली, पाच पानं, आणि त्यावर हे जे काही पूजेचं आपल्याला तयार साहित्य मिळतं सगळं काही, तर ते मी लावून घेते खाली लागलीच. आणि पाच खोबऱ्याच्या वाट्या घेतलेल्या आहे नैवेद्यासाठी आणि त्यात गूळ घालून मी तेही आता ह्याच पानांवर ठेवून घेणार. आणि यासोबतच तुम्ही पाच फळांचा नैवेद्य दाखवू शकता किंवा एकच फळ पाच अशा क्वांटिटीमध्ये तेही तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवू शकता. तर इथे मी आता हे नाणे ठेवून घेते दक्षिणेसाठी एक एक रुपयाचे त्याच पानांवर. आणि त्यानंतर नैवेद्य दाखवून घेतला होता. तर हा नैवेद्याचा ताटही मी मगाशी तयार करून ठेवला होता सकाळी. तर तुळशीपत्र घालून त्यात मी तो नैवेद्य दाखवून घेतला. आणि ज्या दिवशी मी गणरायांची घरात स्थापना करते तर त्याच दिवशी मी रिद्धी सिद्धीचं प्रतीक म्हणून गणरायांच्या दोघं बाजूंना हे स्वस्तिक काढून घेते आणि त्यांची पूजा करून घेते, जेणेकरून गणपती बाप्पा गेल्यावरही आपल्याला ते स्वस्तिक बघून त्यांची एक आठवण आपल्यासोबत नेहमी असते आणि रिद्धी सिद्धीच्या स्वरूपात ते आपल्या घरात असतात. तर त्यासाठी मी हे स्वस्तिक काढून घेते. या ठिकाणी आपली गणरायांची आता स्थापना झालेली आहे घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने. तर तुम्हीही याच प्रकारे स्थापना करतात का? तर मला हे कमेंट करून नक्की कळवा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक देखील करा. तर इथे आता आम्ही आरती करून घेतली होती आणि आरती झाल्यानंतर आम्हाला खाली जायचं होतं सोसायटीत, गणपती बसवला होता, तर तिथेही आता पूजा होती खाली.
आणि गणेशोत्सव हा भक्ती आणि आनंद संस्कृतीचा उत्सव आहे. गणरायांच्या आगमनानंतर दहा दिवसांची सेवा ही प्रत्येक घराघरात केली जाते आणि बऱ्याच ठिकाणी गौरी गणपतीची पूजा केली जाते, महालक्ष्मी असतात. तर हे दहा दिवस खूप असे उत्सवाचे आणि आनंदाचे असतात. तर आम्ही दहा दिवस आमच्याकडे गणराया असतात. तर तुमच्याकडे किती दिवसांचा गणपती तुम्ही बसवतात तेही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्या दहा दिवसात गणरायांची मनोभावे पूजा करून त्यांच्याकडे सुख समृद्धीची प्रार्थना करायची असते. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.